तुम्हाला पंपिंगने ब्रेस्ट मिल्क काढतात किंवा कशा पद्धतीने काढतात माहिती आहे का? नसेल माहिती तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज मी तुम्हाला सांगणार आहे याची योग्य पद्धत आणि फायदे आणि तोटे. खूप साऱ्या नव्या आईंच्या मनात हा प्रश्न असतो. काही जणींना पंपिंग करावं लागतं तर काही जणी अजूनही गोंधळात असतात की हे करावं की नाही. चला तर मग जाणून घेऊया. तर पहिलं, तुम्ही मॅन्युअल किंवा इलेक्ट्रिक ब्रेस्ट पंप वापरणार असाल तर आधी हात स्वच्छ धुवा आणि त्यानंतर ज्या बॉटलमध्ये तुम्ही दूध स्टोअर करणार असाल ती स्वच्छ आहे का हे एकदा चेक करा. पंप शिल्ड किंवा फ्लॅन्ज स्तनावर नीट बसवा, ते निप्पलच्या भोवती आरामात बसलं पाहिजे, कारण चुकीचा साईज वापरल्यास वेदना होऊ शकतात. इलेक्ट्रिक पंप असेल तर हलक्या सेक्शन पासून सुरुवात करा आणि नंतर त्याचा स्पीड हळूहळू वाढवा. साधारणतः प्रत्येक स्तनासाठी दहा ते पंधरा मिनिटे पंप करणे पुरेसे असते. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया याचे फायदे आणि तोटे. बऱ्याचदा आपण याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी ऐकत असतो आणि प्रत्येकाचा अनुभव हा वेगळा असतो. आईला कामामुळे स्वतः ब्रेस्ट फीडिंग बाळाला करणं शक्य नसल्यास याचा वापर चांगल्यारीत्याही होऊ शकतो. याच्या सहाय्यानं फक्त आईच नाही तर घरात कोणीही बाळाला दूध देऊ शकतं. पंप केलेलं दूध फ्रीजमध्ये चार दिवस आणि डीप फ्रीजमध्ये काही आठवडे साठवता येतं. या साठवलेल्या दुधाचा उपयोग तुम्ही नंतर कधीही करू शकता. नियमित पंपिंग केल्यामुळे दूध येणं सुरू राहतं आणि कमी होत नाही. कधी कधी दूध जास्त साठल्यामुळे स्तन दुखायला लागतात. पंपिंगमुळे त्यात खूप आराम मिळतो. तर असे बरेच फायदे आहेत. आता आपण जाणून घेऊया याचे तोटे. जर पंपिंग योग्य प्रकारे केलं नाही तर स्तनावर जखमा होऊ शकतात. जर योग्य पद्धतीने काढलं गेलं नाही तरीही जखमा होऊ शकतात. दूध योग्य टेम्परेचरमध्ये साठवलं न गेल्यास ते खराब होऊ शकतं आणि त्यामुळे स्वच्छता आणि तुम्ही कशा प्रकारे स्टोअर करताय हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दूध पंप करणं, बाटल्या स्वच्छ करणं आणि ते साठवणं हे सगळं खूप वेळ खाऊ आणि कधी कधी थकवणारं असतं. म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, दूध पंपिंग ही एक योग्य आणि सुरक्षित पद्धत आहे, पण ती योग्य माहिती आणि काळजीपूर्वक केली तरच फायदेशीर ठरते. प्रत्येक आईची परिस्थिती वेगळी असते, त्यामुळे तुम्ही ब्रेस्ट फीडिंग केलं पाहिजे किंवा नाही हे तुम्ही तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा अजून माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.